नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण खूप टेस्टी अशी फ्राय सुरमई करणार आहोत. 2 कोकम भिजून मी त्याचं एक चमच्याभर पाणी घेतलं. तुम्ही लिंबूसुद्धा घेऊ शकता. हे मच्छी फ्राय करण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. ते मसाला घेतला आहे मी. मिरच्या घेतल्या 3-4 5 10 15 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 इंच आलं, मूठभर कोथिंबीर. हा मसाला आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. अशी पेस्ट बनवून घेतली मी. आता आपण ह्या सुरमई फिशला मसाला आपण सगळा लावून घेऊया. हळद टाकूया 1 चमचा, मीठ 1 चमचा आणि ही पेस्ट हिरवी केलेली ना आपण मसाल्याची ती टाकून घेऊया. 2-3 चमचे टाकून घ्यायची जास्त. 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊया, घरगुती तिखट आहे हे लाल. आणि तांदळाचं पीठ 1 चमचा. तांदळाच्या पिठाने वरतून कुरकुरीत आतून सॉफ्ट बनते ही मच्छी. असंच हे आता 10-20 मिनटं मुरवत ठेवायचं आपल्याला मच्छीला. पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं तापलं की मच्छी टाकून घेऊया फ्राय करायला. एक बाजू अशी खरपूस भाजली की आपण पलटी करून घेऊया मच्छी. कुरकुरीत मच्छी फ्राय झालेली आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊया. जो मी हिरवा मसाला बनवला होता त्याने खूप टेस्टी बनते सुरमई फ्राय मच्छी. तुम्ही नक्की बनवून बघा एकदा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.